Maharashtra राज्य आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने दिनांक 11 एप्रिल 2023 रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष Gautam Kamble यांनी सांगितले आहे.
बंधू भगिनींनो, मातांनो, सर्वांना सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी, नमस्ते. महाराष्ट्र राज्य आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या जयंती दिनी मंगळवार दिनांक 11 एप्रिल 2023 रोजी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. हे जन आक्रोश धरणे आंदोलन कशासाठी? तर मागासवर्गीय बहुजन समाजातील 681 मुलं त्यांना फेलोशिप मिळत नाही म्हणून आझाद मैदानावर धरणे आंदोलन करत आहेत. त्या धरणे आंदोलनाचा आज 51वा दिवस आहे. या विद्यार्थ्यांचा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचावा म्हणून आपण जन आक्रोश धरणे आंदोलन करत आहे. प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती व फ्रीशिप त्यांना मिळत नाही. 3-4 वर्षापासून वेगवेगळ्या विभागातील वैद्यकीय किंवा तंत्रशिक्षण विभागातील शिष्यवृत्ती, फ्रीशिप विद्यार्थ्यांना मिळाली नाही. त्या विद्यार्थ्यांचा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचावा म्हणून हे जनाक्रोश धरणे आंदोलन आहे. केंद्र सरकारने सूचना देऊनही व सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही राज्य सरकार पदोन्नती आरक्षण आपल्या मागासवर्गीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना देत नाही. 7 मे 2021चा शासन निर्णय रद्द करत नाही. मग या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचावा म्हणून हे जनाक्रोश धरणे आंदोलन आहे. राज्य सरकारने 14 मार्च 2023 रोजी खाजगीकरणाच्या माध्यमातून नोकर भरती करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आरक्षण समाप्त केलेलं आहे. म्हणजे आरक्षण संपुष्ट आणणारा 14 मार्च 2023चा शासन निर्णय सरकारने रद्द करावा ही मागासवर्गीय बहुजन समाजाची मागणी सरकारपर्यंत पोहोचावी म्हणून हे जन आक्रोश धरणे आंदोलन आहे. या आणि इतर अनेक मागण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व आपला आक्रोश, आपल्या समस्या राज्य सरकारच्या लक्षात आणून दिल्या पाहिजेत. जर आपण याच्यामध्ये सहभागी झालो नाही तर आपल्या पदरात काहीही पडणार नाही. राज्य सरकारने व केंद्र सरकारने आजपर्यंत मागासवर्गीयांच्या विरोधातील वेगवेगळे नियम पारित केले, कायदे पारित केले आणि त्याच्यामुळं मागासवर्गीय बहुजन समाजाचे वरील अन्याय अत्याचार वाढत आहेत. या सर्व गोष्टींच्या विरोधात सरकारला जागा करण्यासाठी आपण सर्वजण जनआक्रोश धरणे आंदोलन करत आहोत. या धरणे आक्रोश आंदोलनामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात, त्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळावं, यासाठी आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे धरणे आंदोलन करत आहे. प्रायमरीपासून म्हणजे प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यापासून ते उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती देण्यात येत नाही. या सर्व बाबीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण जनआक्रोश धरणे आंदोलन करत आहोत. माझी महाराष्ट्रातील तमाम जनतेला, सुशिक्षित बेरोजगारांना विनंती आहे की आपण 11 एप्रिलच्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. या सरकारने आतापर्यंत वेगवेगळे बहुजन विरोधी, मागासवर्गीय विरोधी कायदे केलेले आहेत. त्याचा जर आपण विरोध करू शकलो नाही तर येणारा काळ आपणाला माफ करणार नाही. सरकारच्या विरोधात लढणारी ही आपली शेवटची पिढी आहे, कारण अनेक सरकारी उद्योगाचं सरकारने खाजगीकरण केलेलं आहे. खाजगीकरणातून गुलामगिरीकडे आणि गुलामगिरीतून मजबूर होऊन पेशवाईकडे वाटचाल या देशातील गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित समाज बांधवांची होताना दिसून येत आहे. हे सर्व आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असताना याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून माझी आपणा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पालघर या 4 जिल्ह्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, मागासवर्गीय बहुजन समाजा बांधवांनी आझाद मैदान येथे आक्रोश धरणे आंदोलनासाठी उपस्थित राहायचे आहे व उर्वरित सर्व जिल्ह्यातील समाज बांधवांनी, बहुजन समाजाने, मागासवर्गीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश धरणे आंदोलनासाठी उपस्थित राहावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.